नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील शेकडो युवकांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. तीनशे सदतीस युवकांनी घेतला काँग्रेस पक्षात प्रवेश. काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणावर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवत उमरखेड तालुक्यातील बंदी भाग म्हणून गणल्या जाणाऱ्या खरबी, दराटी, कोर्टा, शिवाजीनगर, वालतूर, सोईटगडोळी, नारळी अशा अनेक गाव गावातील शेकडो युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. उमरखेड येथे काँग्रेस भवनजवळील आवारात हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस तातुजी देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर, महेंद्र कावळे, गोपालभाऊ अग्रवाल, दत्तराव शिंदे, प्रेमराव वानखेडे, उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे सामाजिक कार्यकर्ते साहेबरावजी कांबळे साहेब, किशोरदादा भवरे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
आज तीनशे सदतीस नवयुवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांना काँग्रेसचे ध्येय धोरणं पटलेले आहेत. हे सरकार दहा वर्षे सत्तेमध्ये आहे. राज्य शासन राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये या सरकारनं नव नवीन नौजवान मुलांच्या हाताला काम दिलेलं नाही. त्यांचा रोजगार त्यांनी बंद केलेला आहे. नवीन नवीन ज्या नोकऱ्या त्यांना द्यायला पाहिजे होत्या त्यांनी दिलेला नाही आहे. मोठमोठ्या इंडस्ट्रीत त्यांनी बंद पडलेल्या आहेत. मोठमोठ्या संस्था त्या सरकारने बंद पडल्या आहेत आणि मुलांच्या सुशिक्षित मुलांच्या हाताला काम राहिलेलं नाही. हे मुलांना ज्यावेळेस पटलं, हे मुलांना वाटलं की काँग्रेस हे शिवाजी महाराजाच्या काळात बारा बलुतेदारांना घेऊन चालणारं हे काँग्रेसचे व्हिजन आहे. शिवाजी महाराजांनी जशी सत्ता गाजवलेली आहे, स्वराज्य निर्माण केलेलं आहे बारा बलुतेदारांना घेऊन, तसं काँग्रेसनं सुद्धा या देशामध्ये बारा बलुतेदारांना घेऊन काँग्रेसनं सरकार चालवलेलं आहे. तळागाळातल्या लोकांना न्याय देण्याचं काम काँग्रेस सरकारनं केलेलं आहे. या सरकारनं हे सगळं उलटून पाडलेलं आहे आणि लोकां नवीन मुलांच्या हाताचं काम त्यांनी छिनून घेतलेलं आहे. लोकांना नोकऱ्या नाहीत. त्याच्यानंतर गावामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, गोरगरिबांच्या हाताला काम नाही आहे. हे नवीन नवयुक्त मुलांना हे सर्व समजलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी आज तीनशे सदतीस लोकांनी प्रवेश घेतलेला आहे.
तुम्ही विचारला नाही.
ज्या वेळेस इलेक्शन येते त्यावेळेस यांना हिंदू मुस्लिम आठवते आणि ज्या वेळेस तुमच्या आमच्या गरजा येतात ना, तेव्हा एका आदिवासी समाजाचा माणूस.
विनंती मला करायची आहे की काँग्रेस पक्षाचा विचार आपण घराघरामध्ये नेऊन आपल्या पक्षाचा उद्या भविष्यामध्ये आमदार कसा होईल त्या दृष्टीनं प्रयत्न करा.